काय
तुमचं गठुड बांधून ठेवलेलं काढा किती उकरून.
अरे काय गेलं गेलं का तारखा करून?
कुठं? हा
हा, हे काय नावावर होती काय जागा?
हा.
हा, तारखा कुठं होत्या?
तर हरीने मी किराणा घेतलाय. हरीची पिशवी बघा मध्ये. महिन्याचा आहे का महिन्याचा आहे का आठवड्याचा आहे हरे?
अजून एक हा का आता किती दिवस जाईल काय सांगता येत नाही.
<laughs> खटलं मोठं असलं की लागतंय.
हा, मग किती की दुकानात कोणाच तरी.
पण
बर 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 बघतो विचारून.
पैशाच्यात मु
पैसे दे की, पैसे कुठला आणायचा आहे अडकीता?
हा
पैक पैक द्या की पैक.
आ, पैसे कुठं काय पगार आहे का तुझ्या आईचं नरसाळ? त्यालाच पाचशे रुपये मागतोय मी.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि काल जे आपल्याला मूग झाला ती मूग आज आपण वाळवायला घातला. इथं चांगला खडंग वाळला असा की मग ह्याला वारं द्यायचे. वारं दिलं की मग काम झालं आपलं. वारं देताना चांगलं वारं सुटलं, त्याच्यात बारक्या बारक्या काड्या, जे हलका मूग आहे हलका हलका ते सगळा पडून जातो, निघून जातो पलीकडे. अजून किती आहे?
अजून आहे थोडा.
ते कशावर घ्यायचं?
ते कशावर तरी टाकावं लागेल.
झालं, हवा सुटली. थोड्या वेळाने ऊन ऊन पडत चांगलं, आणि ऊन पडलं की मग हे वाळायला चांगला.
स्वामी ये चल स्वामी, त्याची पंजी लागली माया करायला त्याची, त्याच्यामुळे ती काय येणार नाही.
<laughs>
चल स्वाम्या, ए स्वाम्या चल ये ये चल ये ये चल चल ये चल चल ये ये.
आले की आवा.
आलं ती बोलवल्यावर येतं का? हे सगळ्या सगळ्या खोंडांपेक्षा ही खोंड वेगळा. ती बोलवल्यावर येतं. आधीची खोंड येत नव्हती ना, अशी मागे येत नाही ती. मागे सुद्धा मस्त पैकी चांगला आहे.
ही मागे येत या. पळू दे की जरा त्याला, लय उशीर पळले पण आता पळू द्या जरा.
हा नाही बस आता, बस बस चला, लय झालं खेळून झालं,
बस चला, आपलं मुख थोडं राहिलं अजून वाळू घालायचं.
चल.
आता ती पळायच्या मूडमध्ये अजून बी.
नाही पळायचं बस, लांब लांब जातं मग.
हा दुसऱ्यांच्या ह्याच्यात जात. दीड तास झाले की रे काम आहे.
हम्म
सोम्या, आपल्या बाप्याच्या आवडतं नाव आहे सोम्या.
अहो इथं मूग टाकला आपण, इथं पण आणि तिकडं पण. बजे बराच मूग झाला. काल एक पिशवी वाळवून ठेवलेले, जवळजवळ दीड एक क्विंटलच्या आसपास झाला का मूग चांगला?
झाला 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 की.
हा एक दीड क्विंटल मस्तपैकी झाला मग, म्हणजे चांगला झाला मग आपल्याला. मुगाचा संपला आता विषय. आजचं वाळवण दिलं, एकदा उप उपनून घेतला की झालं मग. खाली पारवा बसलेला इथं आणि सुकरणीनं कसं पायपाला घट्ट बांधले, इथं आपल्या रश्शीला घट्ट बांधले. एक पारवा आहे अजून खाली. पारवानी सगळा गोभारा येतं ना विहिरीला कुठं कुठं, त्या गोभाऱ्यात बसतात पारवा. गाय नाही तर चरायला भरपूर आहे चिंगीला आणि आपल्या म्हाताऱ्या गायला पण. आज विहिरीपाशी आणलं ह्यांना. बांधू इथं. मला आता कुर्डवाडीला जायचं आहे, थोडा किराणा आणायचा आहे. किराणा संपला आहे आपला. हे खात्याला आता इथं तारावर भया भल्याचं गायन चालू आहे. आज नेमका मूग टाकलाय वर बाळायला आपण, आबाळ बघा कसलं आले. एक तर पंचायत आहे का, एक तर मूग काढायच्या टायमाला बी आबाळ पाऊस. आता मूग वाळवायला घातलाय तरी बी पाऊस ढग चालूच आहे. काय असेल ते असेल. आता मी चाललोय वाडीला, ती म्हणते नका जाऊ, तुम्ही गेला आणि समजा पाऊस आला तर मी काय करणार एकटे. तिथे बरोबर आहे, त्याला एका हाताने काहीच करायचं जमणार नाही. कुरवडीला जाऊन येणं बी गरजेचं आहे. किराणा संपला आहे, अजिबात नाही, शेंगदाणा नाही, काहीच नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे. हो का निसर्ग.
या पडकामध्ये झाडं लय येते तर पाखरांचा लय चिचिवाट असतो इथं.
हे बसलेली मग ती नाडी धरतं, मग ती देतं औषध.
हा नाडी बघून.
हो नाडी
अहो तुम्हाला दोन दिवसात लिंबाच्या पाल्याचा फरक कसा कळणार?
नाही लगेच पण ती कडू एक लाग
तुम्हाला लय दिवस कळ कसं लागतंय पाणी प्यायला?
आधी प पालं पालं तोडून टाकतो मी आता.
हा कडू लागतंय का पाणी?
मग काय तू
मग तेवढं कडू लागणारच की.
हा बरं का
हलू नको तसं काय.
हा हरी
काय करतो सांग.
हा चला.
जायचं?
होय,
चला. काय घ्यायचं असलं तर पिशवी पिशवी काय
पिशवी घेतली की एक.
ए वाढील हो
आणायचंय का?
काय नाही सर.
काय आणायचंय का? हारा निघालाय वाडीला.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ त्या पालथ्याच्यात नाही एवढं हे आडकिता हे बघ
हा हा ना,
काय
आडकिता मोडलाय त्यात घेऊन येणं.
नवीन आणखी आणू का?
हां
बरं आणतो की मग. ठेवा किती कशाला?
कुठं नवीन कुठं मिळतो
दाखवायच्या पा पालथ्याला दावाय
पलशे म्हणतात पलशे.
पलशे?
पालथ्या पाल
कुठेतरी भेटेल की दुकानात कोणाच्या तरी.
बर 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 बघतो विचारून.
पालथ्याच्यात मो
पैसे दे की, पैसे कुठला आणायचा अडकीता?
हा
पैक पैक द्या की पैक.
पैसे कुठं काय पगार आहे का तुझ्या आईचं नरसाळ?
<laughs>
त्यालाच पाचशे रुपये मागतोय मी.
अडकिता मोडलाय वे.
त्या धनगरड्यानं मोडला मग ही जावला म्हणजे ती दिल पालथ्या मुरून.
बर बर
मोठा आणायचा का असाच?
हा असा म्हणजे हे जी टाकून ती त्याला दाखवून पल पलथ्याला
बर.
बर.
म्हणून हे राहू दे.
कोणचा पलशे होती? रंगाचं दुकान आहे ती का?
हा
रंगाचं दुकान आहे ती?
गांधी चौक आहे का तिथं खाली वाट झाली इकडं पल पलशे.
हा मग तीच की तिथं रंगाचं दुकान आहे ती.
हा
ती काय आडकी तर नीट करणार आहे ती
हा हो
नाही नाही, त्याच्याकडे
काय?
हो हो पलशे
आहे सगळं मटेरियल.
आहे ते का?
त्यानं परत टाकलंय या रंगाचं.
अरे कोरडूच आहे.
बर
हा कोरडूच आहे ह्याचं कोष्ट्याचं.
बर बर बर
हा कोरवाडीत कुठली ओळख सांग मला.
बर बर.
हो
पावभाजी आणू का सांगा भात आणा.
मग पैसे पैसे आडकी त्याला द्या की, त्याच्याकडे पैसे नाही तर गडी काळ आठवून गेलाय परपंचात.
आला का काय जात्याला शंभर दीडशे.
चार पुरी आहे द्या आपा, चार पुरी आहे त्या हऱ्याला.
हा त्याला काय कमी नाही.
अहो चार पुरीचे लग्न यावं करायचे,
अरे माझ्या आशीर्वादानं फुकार जातील, पैसे देऊन नेतेले. हो हो
पैसे देऊन. आता पुरींचा काळ नाही, आता पुरींचा काळ आलाय.
पहिलेला का हुंडा द्यावा लागला होता पोराला.
हा
आता पोरीसनी तुला सांगतो एक किती ह्या त्या पोरीला साठ सत्तर हजार सा देऊ देऊन गेली नेली. ही कोणची पोर आमची थोरले बाई ईश्वराची, त्या पाहुण्याने साठ हजार रुपये दिले ते.
हो बर. हा मग जमाना बदलला, जमाना बदलला.
हो तेव्हा तू जेव्हा आलता का? होय तू जेव्हा आलता इथं मळ्यात?
हा कुठं कधी?
आईला हऱ्यानं सांगायला पाहिजे होतं.
लग्न
हा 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 हा
बासला काळ उलटलाय. हो पाचशे पोरं दोन शंभर पोरी यायच्या.
हा
मग कुठं कुठं पोरी यायच्या.
हा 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 हा
हां आणि तर येते ते घालाय.
हा.
अजून पुरी माझ्या शाळेत आहे तर ती ढवळची ही नेते ती. आणि आता वाक वाक बघते तुझ्या आईच्या गांड्यात घालताय का ती.
पुरी पुरी देता का म्हणते ती होय?
हा
पुरी अजून बारकी आहे त्या म्हणावं.
मी म्हणलं अजून त्या हऱ्याच्या पोरी सुरशा मला हऱ्याच्या पोरी आहे ते की लगा नाव सुद्धा काढ नको.
हा हा बारकी आहे हो अजून शिकते ते.
बारक्या असून असून चांगल्या घरात देणार.
हा मग असं तसं नाही.
आम्ही मेलो तरी वर्ण माझ्या आशीर्वादानं चांगल्या घरात जाते.
हा मग
हो म्हणलं पाहिजे त्याने आईला बापाची पुण्य आहे आज्याची.
मग होय
अजून काय आणायचंय?
काय ना
अडकीताच
काय पाच पन्नास तरी द्या अडकी त्याला हऱ्याला.
शंभर रुपये दीडशे घेतलेली शंभर.
मग द्या की त्याला पैसे.
हा नाही तर पैसे
ही पोरींचं शिक्षण ही कोण करायचं?
हा
ही शिक्षण ही चालू आहे ती पोरींची.
हा दे दे देतोय देव काय.
तुमचं गटुड बांधून ठेवलेलं काढा किती उकरून
अरे काय गेलं गेलं का तारखा करून.
कुठं? हा
हा हे काय नावावर होती काय जागा?
हा
हा, तारखा कुठं होत्या? सोलापूरला तारखा को माड्याला वकील देऊन कागदपत्र बघ की.
बर. मग आता कुठं कडणी कुठं?
जमीन ए जमीन माझ्या दादाच्या नावावर नव्हती, तुकडे बिलात गेलेली होती चुलत्याच्या नावावर, आणि ती जमीन नीट केली.
हा हम्म कुठं मोरवा ही ठेवलेला असला असं मोरवा ही कुठल्या कोपऱ्यात ही पुरून ठेवलेला आहे ते ते
आता आज लागा लखोपती झाला असतो. हं यायची गाण त्या बाप्याच्या गती झाला काय
कसं बाप्या.
पुण्यातला बापू आमचा.
हा हा हा
ती म्हणतो तुम्ही गेला खोली सोडीत मला कुठं आहे का कपाळ.
हा हा हा
आणि त्याचे शिक्षण, त्यांना सायकली, त्यांचं पाय मोडलं नीट कर, त्यांचा हात मोडलं नीट कर, टी व्हीचा आजार झाला नीट कर.
हा
त्या गाबड्याला, त्या थोरल्या गाबड्याला तर तुला
बरं असू द्या, पन्नास एक तरी द्या हऱ्याला.
हा
पन्नास एक रुपये तरी द्या. ती बघत बसले तोंडाकडे तुमच्या.
नाही आ तू दी त्याला उसनं दे तू दी त्याला उसनं पण
बरोबर मी देतो. चला
काय?
असला दोस्त पुताऱ्या बघतांच्या
बर आता
बघता बघताना काय केलंय नेमकं?
नाही बघत चांगली ती.
चांगले येते ना मग काय.
युट्यूब बघ युट्यूब बघतात घर चांगलं आहे.
हा मग तर हे आपले सबस्क्रायबर आहेत. काय नाव तुमचं?
ऋषीनाथ चौधरी, देवगाव.
गाव कुठलं? कसे असतात व्हिडिओ आपले?
हे एक नंबर व्हिडिओ व्हिडिओ खूप छान असतात आणि फॅमिली सोबत रोज बघायसारखे व्हिडिओ असतात.
बर हां धन्यवाद. तर इथे किराणा घेतलाय आपण, किराणा चालू आहे. दोस्त आपला किराणा देतो. काय नाव आहे दोस्ता?
शेलार
ती तिसरी वेळ असेल तुझी? तिसरी चौथी तिसरी वेळ आहे ना?
तिसरी तिसरी.
हां.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
गाव कुठलं?
बारलोनी.
बारलोणी. चालतंय. तर हरीने मी किराणाही घेतलाय. हरीची पिशवी बघा मध्ये. महिन्याचा आहे का?
अजून एक हा ह्या का
महिन्याचा आहे का आठवड्याचा आहे हऱ्या?
आता किती दिवस जाईल काय सांगता येत नाही.
<laughs> खटलं मोठं असलं की लागतंय.
हा मग किती का लागे ना काय त्याचं असतंय.
चला आबाळी आले आता लवकर येरवाळी घरी जावं आवडला आता. आपा आडकीत आणला म्हणलं, बघा पसंत पडतोय.
हा बघू लका मस्त. केवढे जाणार काय बोलतो?
चारशे रुपयाचा आहे. विचारा हऱ्याला, मी घेतलाय काय दावा
माझा अडकीता ही शंभर रुपयाचा आहे त्या काळातला.
त्या काळातला. मग त्या काळात आणि आताच्या काळाला काय फरक आहे का नाही?
हां मग म्हणलं दोनशेला मिळेल.
चारशे
अरे देवा,
कशाला खाताय आपा सुपारी आणि लेख हऱ्याचा?
पहिलं जमलं रे.
धार बघा त्याची.
कोणतं पालच्यातच होता का?
हा
हा तिथनंच आणलाय.
हो, मुरुडला तयार होते ते
हो बघा, त्यांना माहिती आहे.
हा
हो, त्याच्यावर मुरुड आहे.
मुरुड.
मुरुड,
हो का,
हो, ह्याच्यावर लिहिलेलं आहे मुरुडन.
आपण हो का, बघा
लातूरचं मुरुड.
मग
दोनशे रुपयाला आहे बरं का.
मुरुड.
हा दोनशे दहा रुपयाचा आहे.
त्यांना ओळखलं की राव मुरुडला पण तयार करायचं.
केवढ्याचा असेल आपा आडकीचा?
दोन दोनशे.
दोनशे दोनशे दोनशे.
हा हां, काय करतो सांग. पहिला आणखीचा शं पन्नासचा होता बरं का.
कधीच आहे होते आपा?
हा काय
कधीच आहे आडकीचा? ती कधीच आहे?
कस काय
किती दिवस झालं त्या आडकी त्याला?
लई ते त्या टायमाला ही ही पोरं बारीक असतेली.
आता हे अडके तर काय करायचं परत?
ती परत तुला होईल की सुपाऱ्या फोडायला.
<laughs> मला कशाला?
काय ती?
ती वय कॅमेरा आहे.
हा हा कॅमेरा
हा
माझा काढतो काय फोटो?
हम्म.
ती रेशन आण म्हणलं होतं बरं का.
बघा बरं, या आहे का धार त्याला?
हाय की
लावा बरं सुपारी.
हरी हरी म्हणतोय परत ह्या अडकी त्याचं काय करायचं परत?
परत होय.
हा
मी मेलो म्हणजे ती सुतळ्या ही तोडायला नाही लागायचं.
<laughs> तू थोड्या घातल्या तोडायला.
बदात बदात बांधल्यावर
आणि परत काय करायचं मग?
परत राहू द्यायचा घरात. कोणीतरी होय रे, कोणीतरी घेईल की.
हो
काय मी तर खात नाही सुपारी.
हरीला शिकवा की. होय आपा, हरीला शिकवा म्हणलं.
हा पो पोरं लय चांगली आहे ती.
कोण नाही
नाही नाही, दुसऱ्या सुपारी नाही, पान नाही, कात नाही, गांजा नाही, बिडी नाही.
ती नाही म्हण, ती तुमची इथे शिकवा की हरेला कला शिकवा म्हणलं तुमची सुतारकीची.
हा सुतारकीची वय सुतारक्या झाली बंद.
हा
हे हो हो हो,
ए कालवा कर ना का
ए
हे तुकडा पडला बघ. हाय दार हाय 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 ना.
हाय ना. हा
<laughs>
ए बारी बारीनं बसा, बारी बारीनं बसा. पण चला चलू का आपा?
कुंकट चालला काय मळ्यात नाही आणि तन काय लिंबू बी नाही ती.
जातो आता मळ्यात. काय आता
लिंब काय फि लिंब
तुम्हाला लिंबच कशाला लागते ते काय ना?
लिंब काय
उतारा पितारा टाकायचा आहे का काय आपा तुम्हाला?
ए
लिंब कशाला पाहिजे?
जर बारीच्या लिंबच म्हणजे
ए ए ए बघत
लिंबच मागतात.
तीन धारी लिंबू आहे बघा, जंगलात आहे.
हाय ते काय झालं?
हम्म.
लिंब कशाला?
ए तुला गावातले माणसं लबाड
ए लागल
हा हा
लबाड बोलायचं नाही ती. नवरात्रात गेलो तिथं फटफटीवर बसून मी ना आपला आमचा नातू.
हा हा
मग गेल्यावर ते हाऱ्या रामोशाचा लागला उड्या हाणाय उगाचच काठी घेऊन.
हा हा बर
कशाची त्या ह्याची जो बहिरोबाची ज्योती काय आपल्या त्याला देव होता ते खंडोबा.
हा
माझ्या मोहर
लागल हा तुम्हाला.
बर हा तुमच्या मोहर बर हा
माझा होता. हां, मी पोत पेटवल्याला. हऱ्या म्हणलं देखाना जर माझ्या मोहर घालते तर होरपाळीन.
हा
हे लागलं माजल्याने कराय.
हा आपण चाललो होतो गाईला पाणी पाजायला आणि रस्त्यात टिव्ही वाटा अडवली माझी. गाई वाट बघत बसले ते माझे.
हे समोर ना धारा उतरल्यासारखं दिसायला लागलंय, पाऊस आल्यासारखं दिसायला लागलंय. तर मग आपला चालू आहे गोळा करायचा. इकडचा केला गोळा आपण, तिकडचा बी केला, तर हे राहिले फक्त, हे आतमध्ये ठेवलं की झालं. मग मी लय गडबडीनं चाललोय गाईला आणायला. पाच वाजून गेलेले आहे ते. का चाललोय तर ह्या बाजूने पाऊस लय आलाय जोरात, इतका जोरात पाऊस आलाय, पाऊस पडत पडायला लागलाय जोरात. माझ्याबरोबर आहे गट्टू, तू चल. हे बघा हे पाऊस चालू आहे तिकडं. गाई आपल्यापासून एक तीनशे साडेतीनशे किलोमीटर, साडेतीनशे किलोमीटर म्हणतोय, साडेतीनशे मीटर लांब आहे. ते पूर्ण भाग असा चालू आहे पाऊस जोरदार. वारं तिकडूनच आहे आता इकडं. चिंगी तर वाटच बघते, जायचंय घरी चिंगी, चला घर जायला लागला आबाळा. चल चल.